खाली काढ की.
अठराशे, साडे अठराशे, एकोणीसशे.
मग ठेकी कसली भरली तरी चालते का मोठी गोळ्या पेंडीची का?
तुरीला लहान लहानच भरायची हो.
अहो प- प- हे शंभर किलो चालत नसते.
तुरी लहान ठिकी भरायची.
पन्नास किलो.
भरा एक बारकी टिक्की भरा तुरीला हो.
बरं बरं. मग ही शॅम्पल राहू द्या का इथं?
हा शॅम्पल ठेवून जावं लागेल. हा असा निघाय पाहिजे माल त्यासाठी शॅम्पल ठेवून.
हाय असंच निघतो ह्यातनं काय आम्ही ती चाळून आणलेला असते काय?
काय झाले?
काय करूया?
काय झाले? कशाचं?
मटकी जाऊन घेऊया.
नाही.
हाय का बघाय पाहिजे वर जाऊन
चालूच राहू द्या.
नशील नशील पण तिथे वरच काय असेल.
सिंगल करा, सिंगल करा, सिंगल करा. चला.
तिरकी कर, तिरकी कर, थांबा जरा. थांबा बापू, तिरकी करा की.
ते तीच करायचे अण्णा.
ते डबल करून तिरकी करा.
हा, त्याला तीच कर म्हणलं.
काय झालं? नाही बघ की तिथं असलं तर काय. काय झालं? बाजरी होय का मटकी आहे?
मटके
मटकी दिसते बघ ना कसल्या. हो, पेढा कुठं आहे?
बघू.
मटकी आहे दिसायला.
हातात घेतल्या घेतल्या कळते.
अहो काय अण्णा, आता काम.
हम्म.
इथं आपलं चालू आहे मस्तपैकी बालाजी गॅस सर्व्हिसेस इलेक्ट्रिकल. इथं काय गाड्यावाल्याला गॅस बीस भरून भेटते. मल्लेश राठोड नाव आहे असं यांचं. इथं उमदीच्या अलीकडे त्यांचं दुकान आहे. कोणत्या ड्रायव्हर भावांना जर भरायचा असला गॅस तर थांबत जा इथं, आपला माणूस आहे. तर पब्लिक आता आलेलो आहे आम्ही जस्ट जेवायला विजापूर पास करून, आणि आपले मित्र भेटले तर आम्हाला काही टेबल मोकळेच नाही. काय सगळे इथं लेबर बसलेले आहेत, ऊस तोडीला चाललेत बिचारे. जाऊ द्या, पण ते बी पोटा पाण्यासाठी चाललेले. त्यांच्यामुळे आता काही टेबल मोकळा नव्हता हॉटेलला. त्यांना म्हणलं आता एका टेबलावर तीन जण करू, म्हणजे जेवण होईल आणि टायमिंग कवर होईल. जाऊन भरणार आहे ना रात्री बाराला, बारा एक वाजेपर्यंत भरून जाईल. मग मला काय झोपायचं इकडे मोकळा. चला भेटू, बघू पुढं काय काय होतंय. आम्हाला आहे का आमचं दाजी भेटले बाबा, नाही नाही चप्पल घेऊन. I love you.
I love you.
दाजी भेटले आता इथं टिंग. तर पब्लिक रात्री आलत इथं. काय झाटा काय भाडी भरणा काहीच व्हायना. आता आलेलं आहे चहा प्यायला. चहा देतो ना एक.
अशा असतात लेबरचे कष्ट, तीन तीन गोण्या घेऊन जातात बिचारे. मग थोडक्यात तीस किलोची नव्वद किलो घेऊन जाते. लेबरचे कसं आहे बघा, तुम्ही बघू शकता लेबर बिबर बाबा सगळेजण तीन तीन आहे. सोनी डार्लिंगची माझी आहे ना कंप्लीट महिना सव्वा महिना झाला असेल गाडी झालेली. आणि ते आत्ता आलाय एक टाली घेऊन, ट्रॅक्टर आणि ट्रॉली त्याच्याकडे. टाटा कंपनी ट्रॅक्टर आहे आणि टारली आहे. हे आलं आहे टाली ट्रॅक्टर घेऊन. हे बाई टारली ते, हे ट्रॅक्टर आहे. हे बा मित्रांनो, काम चालू आहे गाडीचं आपल्या. लाईट बसायचं का बसायचं काम चालू आहे. हे बघा चालू आहे. तुम्हाला रात्री दाखवतो झापक झोपक गाडी, मग दिवसा दिसणार नाही. दिवसभर काय काम केलं असेल तर हे काम केलंय, बघू शकता. एवढंच काम केलंय, दुसरं काही काम नाही केलं. कसे हत्यार तरी आपली एक शिडी बाकी, शिडी बा बसली का भारी वाटल.
गाडी लावायला जागा नाही आता. चौदा टायरची
आता ह्याला राहिले थोड्याफार.
भारत बेंचच्या गाड्या आहेत ना, गाडी लावायला जागा नाही.
आता आलेलो आहे आम्ही सकाळी मार्केटला. आता मामा भेटलेले, परत मामा ते आपले जोडीदार बी भेटलेले.
जोडीदार भेटले, चहा घ्या भाऊ.
चहा तर सकाळपासून नाही तर पंचवीस चहा पिलो असून. पण आता ब्लॉगमध्ये बघू आपण आता पुढं काय काय होतं काय काय नाही. चुकून असल्या रोडने यावा नाही सिटीत भाऊ, आईची गांड वाटली. इतके traffic, bye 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 bye, नुसते बुळबुळ.
जीव आंबट झाला. तीन तास झाले मला कंप्लीट सिटीतून बाहेर निघता निघता. कंप्लीट मोजून कमी नाही जादा नाही, तीन तास गेले तरी आज वाघोलीलाच आहे. मग बघा कसं गमत आहे. तर पब्लिक सकाळ सकाळ पिल्लूला आपले हार घेतले होते. अरे बघा हार बीर घेतलेले आहेत, लावलेले आहेत. जायचं आता मस्त पैकी गाडी जायला काम करायचे. पिल्लूचे जरा पायतान खराब झालेत, बघू आता काय होतं काय नाही.